लोकसभेत भाजपला बसलेल्या सेटबॅकनंतर भाजप बॅकफुटला जाईल असं बोललं जात होतं. पण त्यानंतर हरियाणात भाजपला सत्ता मिळाली. तर महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं 132 जागा जिंकून राज्यात मोठी ताकद निर्माण केली आहे. या ताकदीचा केंद्रालाही फायदा होणार असल्याच्या आता चर्चा सुरू आहेत. त्याचं कारण म्हणजे सध्या सुरू असलेल्या ऑपरेशन लोटसच्या चर्चा. राज्यातील काँग्रेससह शरद पवार गटाचे काही खासदार भाजपच्या संपर्कात असल्याचं बोललं जातंय. यावरून भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर आणि संजय राऊत यांच्यात कलगीतुरा रंगला. त्यामुळे केंद्रात कुबड्यांवर असलेली सत्ता मजबूत करण्यासाठी भाजप ऍक्टिव्ह झालंय का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. पण राज्यात भाजप खरंच ऑपरेशन लोटस राबवणार का आणि राबवल्यास त्याचा भाजपला फायदा होणार की तोटा, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सर्वात आधी ऑपरेशन लोटसवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत नेमकं काय म्हणाले ते बघूयात. चंद्रशेखर बावनकुळे काँग्रेसवर टीका करताना म्हणाले की आम्हाला ऑपरेशन लोटस करायची गरज नाही. काँग्रेसला त्यांची माणसं नीट सांभाळता येत नाहीत का? महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांच्या आमदार खासदारांमध्ये अस्वस्थता असणं हे त्यांचं अपयश आहे. त्यांचेच लोक आम्हाला सांगतात की त्यांचे नेते भेटत नाही, निवडून आल्यानंतर त्यांना 5 वर्ष कुणीही विचारत नाही, त्यांच्या मतदारसंघातली स्थिती कुणीही विचारत नाही. दिल्लीत तर नाहीच, पण महाराष्ट्रातही त्यांना कुणी विचारत नाही. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. भाजपमध्ये येणाऱ्यांचं आम्ही नेहमीच स्वागत करतो. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्र देशात क्रमांक 1चं राज्य होतंय, त्यासाठी आम्हाला साथ द्यावी असं काही लोकप्रतिनिधींना वाटतं. विकसित महाराष्ट्राला साथ देण्यासाठी काही लोकांना आमच्याकडे यायचंय, तर काही मोदींच्या नेतृत्वाला साथ देण्यासाठी आमच्याशी चर्चा करताय असा दावा बावनकुळेंनी केला. बावनकुळेंच्या या दाव्यावरून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते, ती म्हणजे महाविकास आघाडीचे आमदार खासदार त्यांच्या संपर्कात आहेत. तर भाजप नेते प्रवीण दरेकरांनी महाविकास आघाडीतील आमदार खासदारांनी पुढील राजकीय भवितव्याचा विचार करत हालचाली सुरू केल्याचं स्पष्ट करत ऑपरेशन लोटसच्या चर्चांना दुजोरा दिला. केंद्रात भाजप एनडीएचं आणि राज्यात भाजप महायुतीचं सरकार आहे. त्यानुसार महाविकास आघाडीचे आमदार खासदार भाजपच्या संपर्कात आहेत. आघाडीतील विशेषतः शरद पवार गटातील खासदार आमच्या संपर्कात आहेत. कार्यकर्त्यांचा आग्रह आणि विकास या मुद्द्यावर शरद पवारांच्या पक्षातील लोकप्रतिनिधी आमच्यासोबत येण्याचा विचार करू शकतील असंही दरेकरांनी सांगितलं. दुसरीकडे महाराष्ट्रात ऑपरेशन लोटस नाही तर ऑपरेशन डर राबवलं जात असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे. भारतीय जनता पक्ष कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन करू शकतं, कारण त्यांच्याकडे पैसे आहेत आणि यंत्रणा आहे. यापूर्वी देखील त्यांनी असं केलंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासारखे नेते देखील भीतीमुळेच पळून गेले. ते ऑपरेशन लोटस नव्हे तर ऑपरेशन डर होतं. पक्षासोबत आल्यानंतर त्यांच्यावरील केस मागे घ्यायच्या, त्यांची जप्त केलेली संपत्ती परत द्यायची, असंच काम भाजप करत असल्याचा आरोपही राऊतांनी केला. थोडक्यात सांगायचं तर ऑपरेशन लोटसच्या चर्चा सध्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाकडून सुद्धा जोरदारपणे सुरू आहेत असंच आपल्याला म्हणावं लागतं. आता ऑपरेशन लोटस करून भाजप महाविकास आघाडीला अस्थिर करू शकतं असं बोललं जातंय. पण भाजपचा हा डाव त्यांच्याच अंगलट येऊ शकतो याची तीन कारणं आपल्याला देता येतील. पहिलं कारण म्हणजे जनतेत भाजपबाबत पुन्हा निगेटिव्ह परसेप्शन जाऊ शकतं. लोकसभा निवडणुकीत भाजपने 28 जागा लढवल्या, त्यापैकी फक्त 9 जागेंवरच भाजपला विजय मिळवता आला. भाजपची लोकसभा निवडणुकीत झालेली पिछेहाट त्यांनी मागील 2.5 वर्षात केलेल्या राजकारणामुळे झाली असं बोललं गेलं. जून 2022ला शिवसेना आणि त्यानंतर एका वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीला भाजपला जबाबदार ठरवलं गेलं. त्यामुळे भाजप महाराष्ट्रात फक्त फोडाफोडीचं राजकारण करतो असं परसेप्शन गेलं, याचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेनं भाजपला पुन्हा एकदा संधी दिली आहे. त्यामुळे भाजपनं आता ऑपरेशन लोटस केलं तर पुन्हा भाजपबाबत निगेटिव्ह परसेप्शन जाऊ शकतं असं बोललं जातंय. एकेकाळी भारतीय जनता पक्षाला पार्टी विथ डिफरन्स असं म्हटलं जायचं. आपल्या विचारधारेशी ठामपणे मजबूत असणारा पक्ष म्हणून त्यांची ओळख होती. पण मागील काही वर्षात बाहेरील पक्षातील उमेदवारांना आयात करून भाजपनं आपली प्रतिमा पूर्णपणे बदलून घेतल्याचं बोललं गेलं. ज्या नेत्यांवर भाजप भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्याच नेत्यांना भाजप आपल्या पक्षात आयात करून त्यांना चांगलं स्थान देतो असे आरोप भाजपवर वेळोवेळी केले जातात. पण विधानसभा निवडणुकीनंतर भाजपला जनतेनं कोर्स करेक्शन करण्याची संधी दिली आहे असं बोललं जातंय. अशात भाजपनं पुन्हा ऑपरेशन लोटस केल्यास भाजपला याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बसू शकतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपनं राज्यात मोठ्या प्रमाणात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची आयात केली होती. त्याचा फटका त्या विधानसभा निवडणुकीत भाजपला बसला होता. भाजपला 2014च्या तुलनेत 2019 मध्ये फक्त 105 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे आतापर्यंतचा इतिहास पाहता ऑपरेशन लोटस महाराष्ट्रात तरी भाजपवरच बुमरांग झाल्याचं बोललं जातंय. ऑपरेशन लोटस भाजपवरच बुमरांग होऊ शकतं हे म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे संघ भाजपवर नाराज होऊ शकतो. संघ भाजपची सांस्कृतिक जडणघडण करणारी संस्था आहे, त्यामुळे संघाच्या पाठिंब्याशिवाय भाजप काहीही करू शकत नाही असं म्हटलं जातं. पण लोकसभा निवडणुकीच्या आधी भाजपनं संघाच्या परवानगीशिवाय 100 उमेदवारांना तिकीटं दिली, जे इतर पक्षातून आयात उमेदवार होते. त्यामुळे लोकसभेत संघानं या उमेदवारांचा प्रभावीपणे प्रचारच केला नसल्याचं दिसून आलं, ज्याचा फटका लोकसभेत भाजपला बसला.
संघाच्या परवानगीशिवाय भाजप पुन्हा ही चूक करेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. भाजपनं पुन्हा ही चूक केल्यास संघ पुन्हा एकदा नाराज होण्याची शक्यता आहे. आगामी वर्षात दिल्ली आणि बिहारमध्ये निवडणुका आहेत. अशात भाजपनं महाराष्ट्रात ऑपरेशन लोटस केल्यास विरोधक संघाच्या विचारधारेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकतात, ज्यामुळे संघ भाजपसाठी पुन्हा निष्क्रिय राहू शकतो. महाराष्ट्रात भाजपला 132 जागा मिळण्यात संघाचा सगळ्यात मोठा वाटा असल्याचं बोललं गेलं. अशात भाजपनं ऑपरेशन लोटस केल्यास संघाचा अपमान केल्यासारखं होऊ शकतं. आजपर्यंत ज्यांच्या विरोधात लढाई लढली त्या शरद पवार गटातील आणि काँग्रेसमधील नेते जर भाजपने आयात केले तर संघाच्या आणि भाजपच्या वैचारिकतेबद्दल प्रश्न विचारले जाऊ शकतात, ज्यामुळे संघ नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ऑपरेशन लोटस भाजपवरच बुमरँग होऊ शकतं हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे पक्षांतर बंदीचा कायदा. सध्या शरद पवार गटाचे आणि काँग्रेसचे काही आमदार खासदार भाजपच्या संपर्कात असल्याचं बोललं जातंय. यात आमदारांनी हे पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केल्यास त्यांच्यावर पक्षांतर बंदीचा कायदा लागू होऊ शकतो. त्यामुळे त्यांची आमदारकी किंवा खासदारकी धोक्यात येऊ शकते. अशात पुन्हा निवडणुका झाल्यास लोक भाजपच्या उमेदवाराला निवडून देतील याची खात्री देता येत नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. पुढे 6 महिन्यात सातारा लोकसभेची महाराष्ट्र विधानसभेबरोबर पोटनिवडणूक झाली, ज्यात उदयनराजेंच्या राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटलांनी पराभव केला. त्यामुळे भाजपने ऑपरेशन लोटस राबवून इतर पक्षांचे नेते आयात केल्यास लोक त्यांना पुन्हा निवडून देतील का हा प्रश्न आहे. त्यामुळे ऑपरेशन लोटस भाजपवरच बुमरँग होऊ शकतं असं बोललं जातंय. थोडक्यात सांगायचं तर विधानसभा निवडणुकीनंतर आत्मविश्वास आलेल्या भाजपनं आता ऑपरेशन लोटस सारखे प्रकार केल्यास त्यांना 100% यश येईलच हे सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, भाजपचं ऑपरेशन लोटस महाराष्ट्रात यशस्वी होईल का? हे ऑपरेशन लोटस भाजपवर बुमरँग होऊ शकतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.